महाराष्ट्र कामगार सेना व मी सोलापूर माझे सोलापूर समितीच्या वतीने श्री संत शिरोमणी बसवेश्वर महाराजांना अभिवादन. श्री संत शिरोमणी बसवेश्वर महाराजांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र कामगार सेना व मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने अभिवादन करण्यात आले. श्री संत महात्मा बसवेश्वर महाराजांच्या जयंतीनिमित्त महात्मा बसवेश्वर चौक, कोंतम चौक येथील अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी बसवेश्वर मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष मनीष काळजे यांनी विष्णू कारमपुरी महाराज यांचे पुष्पहार घालून स्वागत केले. त्यानंतर माध्यमांशी बोलताना विष्णू कारमपुरी महाराज म्हणाले, आपल्या सोन्नलगिरी पुण्यनगरीत महात्मा बसवेश्वरांनी बसवेश्वर वचन या अंतर्गत शांती, धर्मरक्षण, स्वरक्षण, धर्मनीती अशा अनेक माध्यमातून जग उद्धार केला. अशा महात्म्यांना कोटी कोटी प्रणाम केले. सदर प्रसंगी विष्णू कारमपुरी महाराज यांच्यासह गुरुनाथ कोळी, श्रीनिवास भोगा, रमेश चिलवेरी, रेखा अडकी, शोभा पोला ये यांची उपस्थिती होती.
नमस्कार. श्री बसवेश्वर महाराज की जय. आज बसवेश्वर महाराजांचं जयंती आहे. यानिमित्त महाराष्ट्र कामगार सेना व मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने त्यांना आम्ही प्रणाम करण्यासाठी, त्यांना नमन करण्यासाठी या ठिकाणी त्यांच्या कोंतम चौकातील म्हणजेच बसवेश्वर चौकातील पुतळ्यापाशी आलेलो आहोत. आज सोल सोनलागिरी ही संतांची भूमी, महंतांची भूमी. या सिद्धरामेश्वराच्या पुण्यनगरीमध्ये संत महंत आपल्या सोलापूरकर वासियांना अनेक प्रकारचे विचार, शांती, धर्मरक्षण आणि नीतिमत्ता अशा अनेक गोष्टीवर आपल्याला प्रबोधन केलेले आहेत. त्यांच्या ग्रंथाद्वारे, त्यांच्या वचनाद्वारे, वचनग्रंथाद्वारे आपल्याला उद्धार करण्याचा आणि आपल्याला पावन करण्याचा, शांतिदूत बनण्याचा त्यांनी या ठिकाणी संदेश दिलेले आहेत. त्याच माध्यमातून श्री बसवेश्वर महाराज हे देखील बाराव्या शतकामध्ये एक संत होऊन गेले, संतरूपी महात्मा. मग तो वेळ पडल्यास ज्याप्रमाणे त्या त्या वेळेला त्या त्या प्रकारच्या भूमिका किंवा अवतार घेऊन त्यांनी जगउद्धार केलेला आहे. अशाच पद्धतीनं आपण देखील त्यांच्या वचनाचे पालन करून, त्यांच्या प्रवचनाचे, त्यांच्या प्रबोधनाचे पालन करून आपलं आपलं जीवन पावन करूया. परत एकदा मी श्री संत महंत संत शिरोमणी श्री बसवेश्वर महाराजांना प्रणाम करून मी या ठिकाणी सर्व सोलापूरकर वासियांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना आणि सर्व कामगार बंधू भगिनी सर्व लोकांना बसवेश्वर जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय बसवेश्वर, जय सोलापूर.